Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज बऱ्याच दिवसाच्या वॅकेशन नंतर फायनली दिवस आलाय पुण्याला रिटर्न जायचा. मी महिनाभर झाला इथेच आली आहे गावी आणि माझं कॉलेज स्टार्ट झालंय पुण्यामध्ये. सो आता मी रिटर्न चालली आहे आणि आता बरोबर 9:30 वाजलेत. 10:30 वाजता माझी बस आहे. तर सावंतवाडी बस स्टँडवरनं माझी बस निघणार आहे. तर पॅकिंग सर्व मी करून ठेवलं, तर थोड्या वेळातच आम्ही निघू.
तर आता इथे मी माझ्या बॅग्स पॅक करून ठेवल्या आहेत आणि आमची स्वीटी इथे माझ्या बॅगांचं रक्षण करते. ती चक्क मला पण माझ्याच बॅग्सना हात लावू देत नाही आहे. नंतर मग मी देवाचा आशीर्वाद घेतला. मग त्यानंतर मम्मीला भेटले आणि माझी मम्मी नेहमीच इमोशनल होते, इतकी वर्ष मी बाहेर राहते तरी मी निघताना. नंतर मग मी सोनूला भेटून घेतलं व पप्पा माझे सकाळीच मुंबईला निघालेले, सो पप्पांना मी सकाळीच भेटून घेतलं. आणि आता आम्ही बस स्टँडवर आलो आहे. तर बसचा टायमिंग 10:15 होता, पण बस अजून काही आलेली नाही आहे. सो आता 10:30 वाजूपर्यंत बस येईल असं म्हटले. सो फायनली बस आली बरोबर 10:45 वाजता. ॲक्च्युली मी शिवशाहीचं तिकीट काढणार होते, पण मला मिळालं नाही ते. मग शिवशाहीसारखीच अजून एक बस आहे हिरकणी, त्याचं मी तिकीट घेतलं. मग खूप जास्त गर्दी झाली नंतर. पहिली तर एवढी गर्दी दिसत नव्हती मला स्टँडवर, पण नंतर जशी बस आली तशी खूप जास्त लोकं होती पुण्याला जाण्यासाठी. तर मी ऑलरेडी तिकीट बुक करून ठेवलेलं, सो माझी सीट कन्फर्म होती. मग पूर्ण बस भरलेली आणि त्यानंतर मग आम्ही निरोप घेतला सावंतवाडीचा. सावंतवाडीला बबाय केलं आणि आता जर्नी सुरू झालेली पुण्याकडे यायची. तर मग मी थोडा वेळ आराम केला. तर आता झारापमध्ये जेवणासाठी गाडी थांबली अर्धा तास आणि इथे सगळ्याच ज्या लक्झरीज किंवा सगळ्या बस ज्या असतात गव्हर्नमेंटच्या, या हॉटेलला जेवणासाठी थांबतात जनरली. त्यानंतर मग गाडी जेवून निघाली आणि डिरेक्टली कोल्हापूर बस स्टँडवर थोडा वेळ थांबली. त्यानंतर मी पण झोपून दिलं आणि डायरेक्टली मला मग जाग आली कात्रज घाटामध्ये गाडी आल्यावर. तर आता हार्डली 15 मिनिटामध्ये कात्रजमध्ये गाडी पोहोचणार आहे. बाहेर खूप जास्त थंडी पडली आहे आणि 6-6:30 वाजता कात्रज घाटात गाडी आलेली. तर आता फायनली मी गाडीमधनं उतरली आहे आणि हा कात्रज चौकमध्ये आपण आलो आहे. इथून मी आता रूमवरती चालली आहे माझ्या. तर कात्रज चौकातनं थोडंसं पुढे आंबेगाव रोडलाच माझा रूम आहे आणि रूमला जाऊन मी आराम करते. तर रूमवर जाऊन थोडा आराम केला, फ्रेश झाली आणि त्याच्यानंतर माझी मग गाडी धुवायला मी आली आहे, कारण माझी एक महिना गाडी पार्क होती रूमच्या खाली आणि खूप जास्त घाण झालेली गाडी.
गाडी धुवून झाल्यावरती मी मार्केटला जाणार आहे भाजीपाला आणायला. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.